तर अनंत गीतेंच्या गुहागरमधील चार सभांना स्थानिक आमदार भास्कर जाधव यांनी दांडी मारली. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या काळात जाधव नाराज असल्याच्या चर्चा होत्या. मात्र आता अनंत गीते यांच्या प्रचारार्थ गुहागर मतदारसंघात भास्कर जाधव यांनी जाहीर सभा घेत या चर्चांवर पूर्णविराम लावत या सभेमधून सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका केली आहे.
शिवसेना पक्ष कोणाचा? कोणाचा पक्ष? बाळासाहेब ठाकरेंचा ना, त्या एकनाथ शिंदेला दिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा? पवार साहेबांचा ना, त्या अजित पवारला दिला. त्या अजित पवारला काय चाललंय काय? सावध राहा. भाजपवाल्यांसारखे कूटनीतीवाले नाहीये. राडा झाला चिपळूणमध्ये आणि लोक लिहितात गुहागरमध्ये, म्हणजे राडा संस्कृती इथं आली. काय त्यांचे डोळे फुटले होते की कान काय झालं मला माहित नाही. या या गुहागरमध्ये कोणाबद्दल एक अपशब्द आम्ही कधी वापरलेला नाही. वापरला एक शब्द? माझी भाषणं जहाल आहे, पण कोणाच्या आईबद्दल, कोणाच्या बहिणीबद्दल, कोणाच्या सुनेबद्दल, कोणाच्या लेकीबद्दल वाईट बोललेलं भास्कर जाधव कधी बघितलं तुम्ही? ऐकलात कधी? ऐकलात? भाषणं जहाल आहे, पण लिहायचं काय की चिपळूणची राडा संस्कृती गुहागरमध्ये आली आणि नातूंनी कशी संस्कार जपले. काय जपले नातूंनी संस्कार? काय जपले काय? दुसऱ्याच्या आई बहिणीबद्दल, दुसऱ्या पक्ष नेतृत्वाच्या पत्नीबद्दल, आईबद्दल, त्यांच्या मुलाबद्दल इतक्या घाणेरड्या शब्दामध्ये बोलतात, त्याचं समर्थन नातू करतात, त्याचं समर्थन जिल-, भाजपाचे जिल्हाध्यक्ष करतात, त्याचं समर्थन भाजपाचे तालुका अध्यक्ष करतात. हे संस्कार. पण एवढं मात्र सांगून ठेवतो, दिलेली जबाबदारी प्रत्येकाला गावागावाची वाडी वाडीची जबाबदारी दिली आहे, त्याच्यामध्ये जर डावं उजवं काही जर केलं तर गाठ भास्कर जाधवशी आहे. एवढंच फक्त सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.